लोक नोकऱ्यावरती आहे. तर अशी विषमता या देशामध्ये जे घडवून आणत आहे, कारण ह्या लोकांच्या हातामध्ये सत्ता हजारो वर्षापासून सत्ता आहे आणि ह्या हजारो वर्षापासून आम्हाला SC, ST, ओबीसीच्या लोकांना आज हे गुलाम करून ठेवलेले आहे. आज आमच्या जिल्हा परिषदच्या ज्या शाळा आहेत त्या बंद होण्याच्या मार्गावरती आहेत, कारण आज आमच्या बहुजनाचे जे मुलं आहेत हे फक्त जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शिकत आहेत, परंतु हे जिल्हा परिषदच्या शाळा
राष्ट्रमाता जिजाऊ, अहिल्याबाई होळकर या महानायकांनी आपले आयुष्य वेचले, खर्ची घातले आणि म्हणून या समाजाचा उत्थान झाला, या समाजाचा विकास झाला. बांधवांनो, हे निवडणूक आहे म्हणून तुमच्या गावापर्यंत किंवा काही बोलत नाही, तर वारंवार आमच्या गोष्टी होत असतात. मी एवढं सांगू इच्छिते आहे की येत्या 20 तारखेला, येत्या 20 तारखेला आपल्याला वोटिंग करायचं आहे. येत्या 20 तारखेला आपल्याला वोटिंग करायचं आहे. तर तो मतदान नव्हे, अन्नदान होईल, कपडादान होईल, रक्तदान होईल, मतदान शब्दच आहे नाही, तर तो मताधिकार आहे. तर मोठ्या अथक परिश्रमाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला मताचा अधिकार दिलेला आहे. मताचा अधिकार का दिलेला आहे? तर जो OBC, SC, ST, minorities वर्ग हा चिखलात खितपत पडलेला होता, यांना कुठलेच अधिकार दिलेले नव्हते. कोणी अधिकार दिलेले नव्हते? तर जे मनोमानसिकतेचे लोक आहेत, उच्चभ्रू लोक आहेत, तर या बहुजनांना अधिकार दिलेले नव्हते. कोणते अधिकार दिलेले नव्हते? तर आपल्याला शस्त्र बाळगण्याचा अधिकार नव्हता, कुठलेच अधिकार नव्हते, आपल्याला धनसंचय करण्याचा अधिकार नव्हता आणि मेन म्हणजे शिक्षण घेण्याचा अधिकार नव्हता. पण धन्य ते महात्मा ज्योतिबा फुले की त्यांच्यामुळे आम्हाला शिक्षण मिळालं आणि धन्य ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की घटनेमध्ये आमच्यासाठी अधिकार लिहून ठेवले आणि त्या घटनेच्या जोरावर, त्या घटनेच्या माध्यमातून आज आमचे पोरं, मग ओबीसी असो, SC असो, ST असो की मायनॉरिटीज वाला असो, तर आज मोठ्या मोठ्या हुद्द्यांवर आपले पोरं जात आहेत, गेले आहेत आणि नोकरी करत आहेत. बांधवांनो, अधिकार देताना म्हटलेलं होतं, अधिकार देताना म्हटलेलं होतं की वोट विकू नका तुम्ही, वोटाची किंमत ही बहुबेटीच्या इज्जतीपेक्षा जपा. कारण की वोटाच्या अधिकारावर तुम्हाला तुमच्या विचाराचा राजा बनवता येते आणि तो जर राजा चांगला असेल तर समाज पण ताजा होते आहे. पण आजपर्यंत बघतोय आमचा समाज काही ताजा झालेला नाही. मग तो OBC असेल, SC असेल की मायनॉरिटीज वाला असेल, आजपर्यंत का ताजा झालेले नाही? कारण 70 वर्ष यांनी राज्य केलेले आहे.
जर यांनी घटना लागू केली असती तर आज समाज बी ताजा राहिला असता. हे मोठे मोठे राजे बनले, यांच्या कंपन्या इकडे खेड्यापाड्यात दिसणार नाही, तर मोठ्या मोठ्या शहरामध्ये यांचे कॉलेज आहेत, कंपन्या आहेत, यांच्या शाळा आहेत, सगळं काही दूर दूर ठिकाणी. कारण इथल्या बहुजन वर्गांना जर दिसली यांची शाळा तर आपणच बोंबलतो ना की नाही, हा चांगला कमवलं आणि आपली शाळा कॉलेज काढलं म्हणून. तर बांधवांनो, सांगायचं हे आहे की तुम्हाला येत्या 20 तारखेला वोटिंग करायचं आहे. तर बहुजन समाज पार्टीचे अधिकृत उमेदवार बालकजी गजभिये यांच्या हत्ती चिन्हासमोरील बटन दाबून यांना प्रचंड बहुमताने विजयी करायचं आहे. का विजय करायचा आहे? तर आजपर्यंत तुम्ही काँग्रेसचा राज पाहिल्या, आजपर्यंत काँग्रेसचा राज पाहिल्या आणि आता बीजेपीचाही पाहत आहात. आणि आता आमचे डोके खराब यांनी कसं केले, तर नाही नाही, बीजेपीचं राज्य नाही आलं पाहिजे, बीजेपी निवडून नाही आली पाहिजे, तर काँग्रेसला वोट करा. अरे पण काँग्रेसही आमच्यासाठी तेवढीच घातक आहे ना. काँग्रेसने काय केलं आमच्यासाठी? मग काँग्रेसने जर आमच्यासाठी संविधान लागू केलं असतं तर आज इथला आमचा बांधव गरीब राहिला नसता. आज आमचा बांधव गरीब राहिला नसता, आज त्यांच्या बरोबरीने आला असता. कारण बाबासाहेबांना वाटलं होतं की मी हा जो अधिकार देतो आहे तर हा समानतेच्या वाट्यावर येतील आमचे लोक. महात्मा फुलेंनी संघर्ष केलेला आहे, शाहू महाराजांनी संघर्ष केलेला आहे, पेरियार रामास्वामी नायकर यांनी संघर्ष केलेला आहे की हा जो 85% समाज आहे, तेली, कुणबी, माळी, गोंड, गोवारी, आदिवासी, भिल्ल, कोरकू, हा जो समाज आहे 85% समाज, हा कुठेतरी प्रगतीवर येईल आणि आपलं चांगलं काम करेल, यासाठी म्हणून त्या महामानवांचा संघर्ष झालेला आहे. पण यांनी काय केलं निवडणुकीच्या काळामध्ये बांधवांनो? आमच्या पोरांना लालीपाप देतात, लालीपाप देतात, गाड्यांवर नेतात आणि मग लालीपाप निवडणूक झाली की मग तो आमचा मुलगा दारूच्या व्यसनामध्ये बुडतो आहे आणि दारू पितो आहे. आणि मग पैसे संपले तर घरी मग काय करते? तर घरचे दागदागिने नेल, तर बायकोची साडी नेल, तर बायकोचा दागिना नेल, दारूसाठी विकतो आहे. म्हणजेच त्यांचं जीवन बर्बाद झाला की नाही तरुण मुलांचा रे बाबा? आज आम्ही बघतोय समस्या, आमच्या समस्या म्हणजे ओबीसीची समस्या, शेतकऱ्यांची समस्या, एससीची समस्या, शेतमजुरांची समस्या, बेरोजगारांची समस्या, या सगळ्या समस्या उद्भवलेल्या आहेत बांधवांनो. मग माझ्या बांधवांना का समजत नाही की ह्या आमच्या समस्या आहेत म्हणून? अरे, अन्न, वस्त्र, निवारा बोलल्या जात होता, पण आज रोजगाराची समस्या आहे आणि महत्वाची आरोग्याची पण समस्या आहे आमची. तर हे आमच्या समस्या कुठे सोडवल्या बांधवांनो आजपर्यंत? आणि म्हणतात की आम्ही तुमच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करू. बांधवांनो, अरे घटनेमध्ये लिहिलेलं आहे, कलम काय म्हणते आहे 46, की या राज्यामध्ये राहणाऱ्या लोकांचं, या राज्यामध्ये राहणाऱ्या लोकांचं शैक्षणिक दर्जा आणि आर्थिक दर्जा उंचावला पाहिजे. शैक्षणिक दर्जा उंचावला पाहिजे. काय शैक्षणिक दर्जा उंचावला आमचा? थोडेफार मुलं आमचे शिकले, आज लायक आहेत, पण त्यांच्या हाताला काम नाही, म्हणजे नोकरी नाही आहे, म्हणजेच बेरोजगार करून ठेवलेलं आहे. तर शैक्षणिक दर्जा आज मगाशी सांगितलं की 62,000 प्रायमरी शाळा हे बंद करण्याच्या तयारीत आहेत आणि त्या बंद होतील. त्या 62,000 शाळा बंद होतील म्हणजेच मग एखाद्या तेलमासरेची आहे का मोठी कॉन्व्हेंट, एखाद्या रामटेकीची आहे का मोठी कॉन्व्हेंट? नाही. मग तेवढा पैसा आम्ही खर्च करू शकतो का आणि कॉन्व्हेंटमध्ये आमचे मुलं पाठवू शकतो का? पहिलेच गरिबीला पाचवीला पुजणारे आमचे लोक तर तेवढ्या मोठ्या कॉन्व्हेंटमध्ये तेवढी मोठी फी भरून पाठवू शकतात का? याचा देखील आपण विचार केला पाहिजे बांधवांनो. अरे, ज्या प्रायमरी शाळेतून आपले पोरं शिकत होते, माझा भाऊ एक दिल्लीला आहे, मराठी शाळेतून शिकला, आज तिथे सायंटिस्ट म्हणून आहे. तर मराठी शाळेतूनही आपले पोरं शिकून चांगले जात होते, तर या लोकांनी हे पोरं शिकू नयेत, तर म्हणून त्यांनी शाळा बंद केले. याच्या अगोदरचा फंडा आणला होता की आठवी पर्यंत परीक्षेत नका घेऊ. आता काका मला सांगा, आठवी पर्यंत परीक्षेत जर घेतलं नाही तर पोरगा अ आ कवडी क खडू ख शिकेल का रे भाऊ? तुम्हीच सांगा. आणि आठवी पर्यंत परीक्षेत नका घेऊ म्हणे त्यांच्या, तर मला सांगा हे पोरं कुठून शिकतील? म्हणजे अनपढ गवार ठेवण्यासाठी हे माहीर आहे. आणि म्हणून यांचे पोरं विदेशात शिकतात, यांचे पोरं विदेशात शिकतात, विदेशातून शिकून येतात आणि आमच्या पोरांची मराठी शाळा आहे ते देखील बंद करायला लागले बांधवांनो. दुसरा मुद्दा आहे, माझ्या ओबीसी बांधवांना जागृत करू इच्छिते मी. माझ्या ओबीसी बांधवांना जागृत करणं इच्छिते की बोलल्या गेलं होतं, कारण 314 IAS झालेले मुलं होते ओबीसीचे, ओबीसीचे 314 IAS झालेले मुलं होते, म्हणजे 314 कलेक्टर झाले असते. IAS होणे म्हणजे कलेक्टर होणे आहे ना काकाजी, बरोबर आहे की नाही? 314 मुलं IAS परीक्षा पास झाले आणि ते आता आपापल्या जिल्ह्यात जाऊन काम करणार. तर 314 IAS collector झाले असते, 314 जिल्हे त्यांच्या हातात आले असते. काही ना काही तर ओबीसी साठी काम केलं असतं ना, सगळ्यांसाठी तर करते कलेक्टर, पण काही ना काही काम झालं असतं की नाही? तर त्या अंदरच्या अंदर ते 314 कलेक्टरांना जिरवलं. कधी प्रश्न केलो का आम्ही आमच्या नेत्यांना की 314 IAS झालेले पोरं होते तर ते कुठे गेले बाबा, का मिळाले नाही त्यांना नोकरी? कधीच प्रश्न करत नाही. ते तिथेच गळत झाले बांधवांनो. हाही विचार केलं पाहिजे. आता आमचे मुख्यमंत्री होते याच्या अगोदरचे, ते बोलले होते की ओबीसी साठी जे गरीब ओबीसी वर्ग आहे त्यांचे मुलं हॉस्टेलला राहून शाळा शिकतील, हॉस्टेलला राहून शाळा शिकतात, एका जिल्ह्याला दोन हॉस्टेल देऊ.
एका जिल्ह्याला दोन हॉस्टेल देऊ असे ते बोलले होते, वादा केला होता त्यांनी. बांधवांनो, मला सांगा, जिल्ह्यात काही एखादं हॉस्टेल बनलं काकाजी? ओबीसीच्या मुलांसाठी बनला का हॉस्टेल? मग आम्ही का प्रश्न करत नाही की बाबा रे, तू तर म्हणत होता की एका जिल्ह्याला दोन हॉस्टेल बांधून देऊ ओबीसीच्या मुलांसाठी, पण तेही हॉस्टेल बनलेले नाही. म्हणजे आपल्यासोबत किती खोटे वादे करतात हे आपल्या लक्षात नाही येत का? लक्षात आल्यामुळे तुम्ही जर परत तेच करत असाल चुका, तर मग केव्हा आमची प्रगती होईल, केव्हा आमचा विकास होईल, आमचे पोरं मोठ्या हुद्द्यावर केव्हा जातील, हा विचार देखील आपल्याला करायचा आहे बांधवांनो. त्याचबरोबर क्रिमिलेयरची देखील अट लागते आमच्यासाठी, आमच्या पोरांसाठी. म्हणजे इकडूनही मर आणि तिकडूनही मर, बरोबर आहे की नाही? म्हणजे दोन्हीकडून मरते आणि यांचे पोरं मात्र विदेशात शिकायला जाते. यांचे मुलं विदेशातून छान शिकून येतात, मोठ्या मोठ्या कंपन्या असतात, असतात की नाही? आता मला एका माझ्या शेतकरी बांधवांना प्रश्न विचारायचा आहे. अरे, शेतीमध्ये राब राब राबता तुम्ही, शेतीमध्ये राब राब राबता तुम्ही आणि यांना चांगला तांदूळ पाठवते माझा शेतकरी बांधव, माझा काका, की जाऊ दे बाबा, चांगला मालाला भाव येईल म्हणून. पण कुठल्या शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळालेला आहे काकांजी आजपर्यंत, की तो शेतकरी सुखी झाला असेल, चांगला झाला असेल, एका बैलाचे दोन बैल केलं असेल, असं काही आहे का? नाही ना. कारण म्हणजेच आम्हीच पिकवतो, आम्हीच शेतात राब राब राबतो आणि आमच्या मालाचा भाव आम्ही नाही ठरवत, तर हे लोक ठरवतात. मग यांच्याकडे जर एखादी चॉकलेटची फॅक्टरी असेल, एखादी चॉकलेटची कंपनी असेल, त्या चॉकलेटची किंमत तुम्ही ठरवता का? मग ठरवतो का दादा त्यांच्या चॉकलेटची का बिस्किटची तरी? 5 रुपयाचा बिस्किट बनते, त्या बिस्किटची किंमत आपण ठरवतो का? पण आपल्या मालाला मात्र हे भाव देतात. एवढा शेतकरी राब राब राबते, पण स्वतःच्या मालाची किंमत ठरवू शकत नाही. म्हणजे हा कुठला आमच्यासोबत नियम आहे, कुठली नीती आहे आमच्यासोबत? बघा ना, काय लागू आहे आमच्यासाठी, हा विचार देखील केला पाहिजे. घटनेमध्ये सगळे काही कलमा दिलेले आहेत, त्या सर्वच जातीच्या लोकांसाठी दिलेल्या आहेत, सर्वच जातींच्या. अरे, पंजाबराव देशमुख बाबासाहेबांना बोलले होते, कदाचित नाव वाचले असाल, कृषीचे मेन होते पंजाबराव देशमुख. बाबासाहेबांना म्हणतात, "बाबासाहेब, अरे तुझ्या जातीसाठी तू तर काहीतरी लिहिना, पण कमीत कमी माझ्या ओबीसी जातीसाठी तरी काहीतरी लिही रे बाबा तू."
काय ते बोलत नाही, तर त्याच्या अगोदरच बाबासाहेबांनी 340 कलम टाकली, पहिली कलम. नाही तर त्यांना वाटलं असतं तर पहिली कलम SC साठी टाकू शकत होते ते, पण 340 कलम पहिली टाकली ओबीसी बांधवांसाठी. का? तर हा समाज बलाढ्य समाज आहे. आज नाही उद्या आपल्या अधिकाराप्रती जागृत होईल आणि आपले अधिकार घेईल, हक्क घेईल, असं बाबासाहेबांना देखील वाटलं होतं. यांच्यातलेच काही लोक बोलले होते, अरे कुणबी त्या पार्लमेंटमध्ये जाऊन काय ते नांगर चालवतील का म्हणत, पार्लमेंटमध्ये जाऊन काही नांगर हल करतील का म्हणत तिथे, असे बोलणारे लोक आणि असे बोलणाऱ्या लोकांना तुम्ही परत निवडून देता तिथे. आज अधिकार दिला नसता वोटाचा तर आपण बजावलो असतो का अधिकार? सांगा. पण आज अधिकार दिलेला आहे यासाठी की आपण आपल्याला आपल्या विचाराचा राजा बनवता येते. आणि म्हणून हे जे आमचे अधिकार आहेत, आम्ही दुसरं काहीच मागत नाही, पण ज्या काही समस्या असतील, मग ते महिलांवरचा अत्याचार असेल, महिलांच्या समस्या असतील, बेरोजगारांच्या समस्या असतील, शेतकऱ्यांच्या समस्या असतील, शेतमजुरांच्या समस्या असतील, ह्या समस्या सोडवा ना रे बाबा तुम्ही. आम्ही मागतो तरी काय, पण ह्याही समस्या आमच्या सोडवत नाही, कारण त्यांना माहित आहे, कारण त्यांना माहित आहे की जर ओबीसीची जातीनिहाय जनगणना झाली तर हे जातीनिहाय अधिकार द्यावा लागतील त्यांना, जातीनिहाय त्यांचे हक्क द्यावे लागतील आणि म्हणून ओबीसीची जनगणना करत नाही. लेकाची कोंबड्याची जनगणना होते, कुत्र्याची जनगणना होते, त्या मांजरीची जनगणना होते, शेऱ्या बकऱ्याची जनगणना होते, लेकाची ते भुकाया डुकराची तरी जनगणना होते, पण या जित्या जागत्या माणसाची जनगणना होत नाही आहे. किती एवढे वर्ष निघून गेलेत आणि सांगतात आम्हाला की आता आमची सरकार आली तर तुमची जनगणना करू, आता आमची सरकार आली. अरे तर तुमचीच तर येत आहे ना रे बाबा सरकार, मग का जनगणना करत नाही? तर ओबीसीची जनगणना यासाठी करत नाही, कारण ओबीसीची जर जनगणना झाली तर जातीनिहाय त्यांना त्यांचे अधिकार द्यावे लागतील. मंत्रालयातून जर 100 नोकऱ्या निघल्या तर 52% नोकऱ्या ह्या ओबीसींना द्यावं लागेल. फक्त 15% नोकऱ्या SC साठी आहेत, 7.5% नोकऱ्या आदिवासीसाठी आहेत, 10.5% नोकऱ्या ह्या मायनॉरिटीज वाल्यांसाठी आहेत. तर त्यांना ही भीती आहे, तर यांना जर यांची जनगणना केली तर त्यानुसार त्यांना अधिकार देऊ आणि त्यानुसार ते जागृत होतील आणि आमचं काही खरं नाही, आमचं काही खरं नाही. कारण त्यांना वाटते ही आमची ओबीसी म्हणजे एक वॉल कंपाऊंड आहे. आपल्या घराला वॉल कंपाऊंड यासाठी करतो आहे की कोणी यायला नको, चोर चिट्टा कुत्रा मांजर घरात यायला नको म्हणून वॉल कंपाऊंड करतो आहे, बरोबर आहे. बाग बगीचा लावण्यासाठी करतोय. तसं यांना वाटते आहे बीजेपी काँग्रेसवाल्यांना, आणि म्हणून ओबीसीची जनगणना होत नाही आहे बांधवांनो.
म्हणून मला असं वाटतंय की यांना आता यांची तर जागा दाखवा कमीत कमी. अरे, बाजारात जाता तुम्ही तर वांगे भेद्रे तीन वेळा विचारता किंमत, केवढ्या किलो, केवढ्या किलो, हा चांगला नाही तर दुसरा पाहिजे. मग आता एवढ्या वर्षात जर यांनी आमचे अधिकार दिलेले नाहीत, अधिकार दिलेले नाहीत, तर यासाठी आपण का बदलवत नाही? आज शैक्षणिक दर्जा म्हणतोय, शैक्षणिक दर्जा देखील कुठे उंचावलेला आहे आमचा? जिथे चांगल्या नोकऱ्या, त्या नोकऱ्यामध्ये मग सचिवालयाचे पद असोत की मंत्रालयाचे पद असोत की हायकोर्टाचे असोत की सुप्रीम कोर्टाचे असोत, एकमेव यांचे माणसं आहेत बसलेले. आणि हे छोट्या मोठ्या चपरासीनं बाबूच्या नोकऱ्या आमच्या लोकांना दिले जाते. बांधवांनो, हाही विचार आपल्याला करायचा आहे. म्हणजे शिक्षणाचा देखील यांनी कसं फज्जा उडवलेला आहे, शिक्षणाचा फज्जा उडवलेला आहे. Education is the occupation, म्हणजे यांनी व्यवसाय करून टाकलेला आहे. आज जर आमच्या पोराला मोठी नोकरी म्हणायचं तर 40-50 लाखाच्या वर बोली चालते आहे बांधवांनो. गरीब शेतकरी शेती विकून पोरांना कसं तरी शिक्षण देते आणि नोकरीसाठी कुठून पैसा आणणार? आणि मग नोकरी लागली नाही तर आमचा पोरगा मानसिक रुग्ण बनते, नाही तर कधी कधी आत्महत्या करते. अरे, आत्महत्या करायची नाही, बार बार जीवन येत नाही, आत्महत्या करू नका. यांना यांची जागा दाखवा निवडणुकीच्या वेळेस. निवडणुकीच्या वेळेस यांना यांची जागा दाखवा तर खूप झालं रे बाबा, पण आता सोडा. पण आमचे लोक काय करतात निवडणुकीच्या काळामध्ये? आपला वोटिंग 500 रुपयाला, 1000 रुपयाला, 2000 रुपयाला विकून टाकतात आणि जाऊ दे म्हणतात. अरे, किंमत ही जनावरांची लागते, किंमत फळांची लागते, किंमत फुलांची लागते, किंमत माणसाची लागत नाही बांधवांनो. किंमत जनावराची लागते, किंमत फळांची लागते आहे, फुलांची लागते आहे, किंमत माणसाची नाही. अरे, एवढी किंमत, एवढे हलके आहात का तुम्ही? तर 500 रुपये, 1000 रुपयाला आपलं मत विकून टाकावं त्यांना का? एवढे कमजोर आहात का? नाही. म्हणून आपल्या मताचा अधिकार समजा बांधवांनो. आणि यावेळेस या विधानसभेमध्ये जे हत्ती घेऊन आलेले आहेत बालकजी गजभिये यांना प्रचंड बहुमताने विजयी करावं. बांधवांनो, एक सांगतो महत्वाचं की आता लक्ष्मीपूजन आमच्या घरी झालेलं, आपण देवीची पूजा करतो आहे, लक्ष्मीची पूजा करतो आहे, पण कोणी चित्र असेल, कोणी मूर्ती मानत असेल, पण ज्यांच्याकडे चित्र असेल त्या चित्रामध्ये बघा, दोन सोंड असतात हत्तीचे, दोन साईडला दोन सोंड असतात ना काकाजी? मग तो जर हत्ती पूजा करतो त्या हत्तीची, मग हा हत्ती का चालत नाही? का हत्ती चालत नाही बलाढ्य हत्ती? तर ज्या ठिकाणी तुमचे अधिकार आहेत. महात्मा फुले झगडले तुमच्यासाठी, बाबासाहेबांची चार लेकरं गेली तुमच्या आमच्यासाठी, शाहू महाराज झगडले आमच्या तुमच्यासाठी. मग त्या महामानवांचे विचार वाचून, विचार ऐकून आपण का पार्टी म्हणजे वोटिंग चेंज करत नाही? वारंवार ते येते ते ते, ते येते ते ये. कधी काँग्रेसचा बीजेपी जाते ना, बीजेपीचा काँग्रेसमध्ये येते. तर बांधवांनो, यावेळेस विचार करा. पैसा तुमच्या जवळ आहे, बुद्धी तुमच्या जवळ आहे, सगळं काही तुमच्या जवळ आहे. 5 वर्ष राब राब राबता, आपल्या घरातलं खाता आणि मात्र वोटिंगच्या वेळेस भलत्याच माणसाला निवडून आणता. तर असा विचार करू नका की तो माझा आहे, तो माझ्या जातीचा आहे. अरे, इथे प्रश्नच येत नाही. फक्त एक तुम्ही पहा, बहुजन समाज पार्टी 85 टक्क्याची पार्टी आहे आणि तीच आपल्यासाठी काम करू शकते. तुम्हाला जर जीवन चित्र बघायचं असेल तर चार वेळा बहनजी, बहन मायावतीजी चार वेळा मुख्यमंत्री बनल्या आणि काय बदल केलं, हा विचार करा बांधवांनो, हा विचार करा. मी सांगण्याची गरज नाही, तुम्ही समजू शकता, ओळखू शकता. अरे, भूमिहीन लोक होते, त्यांना 3-3 एकर शेती दिली. अरे, एवढंच नाही तर ते ठाकूराची जमीन होती, आज नाही उद्या हिसकावून घेतील म्हणून त्यांना पट्टे दिले त्या शेतीचे. अरे, एवढेच नाही तर एक एक बंदुकीची लायसन्स देखील दिले. याला परिवर्तन म्हणतात, याला बदल म्हणतात. आम्ही तेच ते, तेच ते, तेच ते करत राहतो. बांधवांनो, विचार करा. बहुजन समाज पार्टी की एका जातीची नाही, एका कम्युनिटीची नाही, 85 टक्क्यानं बनलेली आहे. तेली, कुणबी, माळी, गोंड, गोवारी, आदिवासी, भिल्ल, कोरकू ह्या सगळ्या 85 टक्क्यानं बनलेली ही बहुजन समाज पार्टी आहे. बहुजनांचे, बहु म्हणजे जास्त, जन म्हणजे लोक, असं एका जातीची पार्टी नाही. आणि म्हणून तुम्हाला यावेळेस विचार करायचा आहे बांधवांनो. आणि म्हणून कळकळीची विनंती करते आहे की बहुजन समाज पार्टीचे अधिकृत उमेदवार बालकजी गजभिये यांच्या हत्ती चिन्हासमोरील बटन दाबून यांना प्रचंड बहुमताने विजय करावं, एवढीच कळकळीची विनंती करते आहे. काही माझ्या बोलण्यात चुका झाल्या असतील, पण मी चुका केलेल्या नाही. जे आहे ते तुमच्या समोर परिस्थिती मी मांडलेली आहे. हे उपवर्गीकरण म्हणतात. अरे, म्हणजे आज आम्ही एकोप्याने राहतो आहे. मग तो एससीचा असेल, एसटीचा असेल, ओबीसीचा असेल, तरी एकोप्याने राहतो. आणि हे लोक आम्हाला वर्गीकरण म्हणतात, उपवर्गीकरण, म्हणजे ते अलग अलग करतील आणि यांना मग परत राज भोगायला संधी मिळेल. म्हणून ही संधी येऊ देऊ नका बांधवांनो. आणि संधीचा आता उमेदवार आहे आमचं बालकजी गजभिये, तर संधीचं सोनं करा आणि सोनं केल्याच्या नंतर नक्कीच आपले प्रश्न सुटतील असं मला वाटते आहे. मला इथे ऐकून घेतलं शहापूरवासियांनी, तर तुमचं धन्यवाद मानते आणि परत कळकळीची विनंती करते की एकदा बहुजन समाज पार्टीचा हत्ती एकदा तुम्ही पाठवा निवडून बांधवांनो, आणि मग नंतर प्रश्न करा की तुम्ही तर गोष्टी मोठ्या मोठ्या सांगत होत्या, काय केलं? समस्या आमच्या रोडाची नाही, समस्या आमच्या नालीची नाही, समस्या आमच्या घरकुलाची नाही आहे बांधवांनो. अरे, या ठिकाणी तर ते ग्रामपंचायतचे लोक करून टाकतात, काही रोडाची समस्या नाही आहे आमच्या. काय तर आम्हाला जे अधिकार पाहिजे आहे ते अधिकार मिळाले पाहिजे. जे हक्क आमचे आहेत घटनेत लिहिलेले ते मिळाले पाहिजे, बाकी काहीच पाहिजे नाही. एवढ्यासाठी बहुजन समाज पार्टी करते आहे आणि विनंती करते आहे, तर येत्या 20 तारखेला तुम्ही वोटिंग करावं. तुमची पैसा तुमच्याकडे आहे, सारं काही तुमच्याकडे आहे, फक्त वोटिंग करताना मात्र आम्ही हिचकिच करतो आहे. हिचकिच करू नका तुम्ही. एकदा तर निवडून आणा तुम्ही हत्तीला. पण आमची मानसिकता बनवून टाकलेली आहे, नाही तो नाही आहे तर त्याला वोटिंग करा, तो नाही आहे तर त्याला वोटिंग करा, हा नाही आला पाहिजे म्हणून दुसऱ्याला वोटिंग करा. तर ही मानसिकता डोक्यातून काढा बांधवांनो, ही मानसिकता डोक्यातून काढा आणि हत्तीला वोट करा, एवढीच मी कळकळीची विनंती करेन. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.